नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
जन्मदात्या आईची एखादी मुलगी सुपारी देऊन हत्या करेल का, यावर विश्वास बसणे कठीण आहे. परंतु नवी मुंबईमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. एका मुलीने तिच्या जन्मदात्या आईची हत्या केली आहे. मुलीस मोबाईल वापरण्यास निर्बंध घातल्यामुळे ही हत्या करण्यात आली. प्रिया नायक असे मृत आईचे नाव आहे. तर प्रणिता पाटील आणि निशांत पांडे या दोघांना हत्या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. प्रणिता पाटील हिचा विवाह झालेला होता, परंतु तिचे पतीसोबत भांडण झाल्यामुळे ती माहेरी पनवेल येथे आईकडे निघून आली होती. दोन वर्षापासून ते तिच्या पाच वर्षाच्या मुलीसोबत पनवेलमध्ये राहत होती, परंतु तिच्याशी तिचे जमले नाही. तिची आई तिला फोनवर बोलण्यास नेहमी बंधने टाकत होती. त्यामुळे आईला संपवण्याचा निर्णय प्रणिता पाटील हिने घेतला. प्रणिता पाटील हिने विवेक पाटील याला भाऊ मानले होते. विवेक पाटील याला पैशाची गरज होती. तो प्रणिताकडे पैसे मागत होता. प्रणिताने तू आईला संपवल्यावर दहा लाख रुपये देण्याची तयारी दर्शवली. विवेक तयार झाला. मग विवेक पाटील यांनी निशांत पांडे यांच्या मदतीने तेरा सप्टेंबर रोजी प्रिया नाईक यांची त्यांच्या घरात हत्या केली. रात्री प्रिया यांचे पती प्रल्हाद नाईक घरी आल्यावर त्यांना प्रिया बेशुद्ध दिसली. त्यांनी तिला त्वरित रुग्णालयात नेले, परंतु डॉक्टरांनी त्यांचा मृत्यू झाल्याचे सांगितले. प्रिया यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन केले गेले. त्यावेळी त्यांची गळा आवळून हत्या झाल्याचे समोर आले. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. पोलिसांनी प्रिया पाटील हिची चौकशी केली. त्यानंतर विवेक पाटील आणि निशांत पांडे यांनी प्रिया यांच्या हत्या केल्याचे समोर आले. Bureau report, seven star news, Vita.